आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
सांगलीतील हॉस्पिटलची तोडफोड करणाऱ्यांवर कडक कारवाई करा मागणीसाठी डॉक्टरांचा police अधीक्षक कार्यालयावर मोर्चा. सांगलीतील doctor शरद सावंत यांच्या आदित्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची तोडफोड करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी, वैद्यकीय क्षेत्रावरती होणारे हल्ले थांबवावेत, वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या doctor व कर्मचाऱ्यांना भयमुक्त काम करता यावे यासाठी पोलिसांनी ठोस अशा उपाययोजना कराव्यात अशी मागणी करत doctor, नर्सेस, केमिस्ट, विद्यार्थी व वैद्यकीय क्षेत्रात काम करून सांगलीच्या police अधीक्षक कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी दंडावर काळ्या फिती लावून या मुख मोर्चात सर्व doctor सहभागी झाले होते. सांगलीतील विश्रामबाग परिसरातील doctor शरद सावंत यांच्या आदित्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची वंचित बहुजन आघाडीचे शंकर माने व त्यांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तोडफोड करून महिला कर्मचाऱ्यांना मारहाण केली होती. या प्रकरणात वंचित बहुजन आघाडीच्या 17 पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना काल अटक करण्यात आली होती. या मोर्चामध्ये IMA Miraj, IMA Sangli तसेच वैद्यकीय क्षेत्रातील अनेक संघटना या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. यावेळी IMA Maharashtra राज्याचे उपाध्यक्ष नितीन घोरपडे, मिरज IMAचे अध्यक्ष Riyaz Mujawar, doctor Vinod Paramshetti, doctor Mohite, doctor Vikas Patil, doctor Pradeep Dorle, doctor Pravin Dorle, doctor Vikram Kolekar, doctor Ashok Kulkarni, doctor Satish Ashtekar, doctor Milind Sawant, doctor Sharad Sawant, doctor Mahesh Shah, doctor Suhas Joshi, doctor Bhaskar Prani, doctor Ashok Kulkarni, doctor Yogesh Jamge, doctor Sukumar Gawade, doctor Shashikant Dorkar, doctor Anita Page, doctor Apeksha Mahabaleshwarkar, doctor Amar Page, doctor Chandrashekhar Jadhav, doctor Gajanan Seeth, doctor Keval Patil, doctor Jeevan Patil, doctor Prithviraj Mete, Ganesh Kolse, Vinayak Shete, Suhas Nangare यांच्यासह doctor व वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे कर्मचारी या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी आपल्या मागणीचे निवेदन डॉक्टरांनी सांगलीचे police अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे दिले. मोर्चानंतर संघटनेच्या विविध पदाधिकाऱ्यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
एक योजनेचा एक अधिकारी हॉस्पिटलला असतो, तो सगळं बघत असतो, हेल्प डेस्क असतो. त्या हेल्प डेस्कमध्ये बघितलं जातं आणि हॉस्पिटलची पण जी बिलं निघतात हे वरचे 4 doctor तपासल्याशिवाय बिलं निघत नाहीत सर. त्यांना प्रत्येक गोष्टीचा सपोर्ट प्रूफ द्यावा लागतो.
ही तोडफोड
ज्या ज्या रुग्णानं तुमच्याबद्दल म्हणजे त्यांनी जी कागदं दाखवलेली आहेत, तो रुग्ण कधी तुम्हाला ह्यापूर्वी भेटलेला आहे किंवा काही सांगितलेलं आहे?
नाही नाही मॅडम, ह्या 10 दिवसात कुठलाही रुग्ण मला असा भेटलेला नाही. आमच्याकडे सगळ्या प्रूफ्स आहेत, शासनानं बघू देत, चौकशी करू देत. आज सर, आज पण एकही तक्रार नाही. तर योजनेत तुम्ही चौकशी करा सर, प्रत्येक योजनेचे अधिकार नाही, तिथे काम करणं अधिकार नाही विचारा, एकही तक्रार नाही आहे सर. आज जाणून बुजून फक्त doctor लोकांच्या दहशत माजावी म्हणून हा प्रकार केलेला आहे सर. माझ्या हॉस्पिटलमध्ये हे काय अतिरेकी पद्धतीचा जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही सर्वजण, आमच्या IMAचे सर्व प्रतिनिधी, आम्ही सर्वजण त्याचा निषेध करतो. माननीय SP साहेब, श्री संदीप घुगे साहेब आणि भालेराव साहेब आणि येथील सर्व police कर्मचारी यांनी त्यांना समजल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीची ॲक्शन घेतलेली आहे. परंतु हे हॉस्पिटल फक्त SP office किंवा police स्टेशनपासून फक्त 50 मीटरच्या अंतरावरती आहे. जो हल्ला केला आहे तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याच्यावरती जवळजवळ 8 गुन्हे दाखल आहेत म्हणून समजतंय. जर अशा पद्धतीनं जर हे 50 मीटर अंतरावरचं जर हॉस्पिटल जर सुरक्षित राहणार नसेल तर बाकीच्या आमच्या सर्व मित्रांचं काय, हा प्रश्न फार भेडसावतोय. आजपर्यंत आमच्या हॉस्पिटलबद्दल एकही कुठल्याही योजनेकडे तक्रार नाही. जरी शासकीय योजनेत काम करत असलं तर आजच्या तारखेपर्यंत कुठलीही लेखी तक्रार नाही. असं असताना कुठलाही डेथ झालेला नाही आमच्याकडे असा एखादा पेशंट ज्यांना प्रॉब्लेम केला, असं असताना या माणसानं फक्त खंडणी उकळण्यासाठी आणि लोकांच्या sangli मिरज भागातील तसेच सर्व डॉक्टरांच्यावरती दबाव व्हावा, एक दहशत निर्माण व्हावी म्हणून हा प्रकार केलेला आहे. मी पोलिसांनी शासनाला विनंती करतो की अशा माणसाची अशी प्रवृत्ती ही ठेचून काढली पाहिजे, जेणेकरून आम्ही doctor मंडळी सर्व आम्ही बिनधास्तपणे पेशंटला उपचार करू शकतो. मी सर्व मीडियाचं आणि सर्वांचंच मी मनापासून धन्यवाद देतो.
तुमचं नुकसान नेमकं काय झालं आणि मारहाण कुणाकुणाला झाले?
सर, आमच्या हॉस्पिटलमधल्या 2 लेडीज स्टाफ आणि काही जेंट्स स्टाफ यांना मारहाण झालेली आहे. बऱ्याच आमच्या काचा फोडलेल्या आहेत, कॉम्प्युटर फोडलेले आहेत आणि हे फक्त 10 मिनिटाच्या कालावधीत केलेलं आहे. म्हणजे police स्टेशनला कळल्यानंतर police येईपर्यंत ही सर्व कारवाई केलेली आहे. पकडणाऱ्यामध्ये माझ्या मतानुसार 16 का 17 लोकांना पकडलेलं आहे, पण फोडणारे दोघं तिघं होते, ते अजून पसार आहेत असं माझं मत आहे. ते कोण आहे ते बघायला पाहिजे, पोलिसांनी शोधायला पाहिजे, ही माझी विनंती आहे सर.
हॉस्पिटल फोडणाऱ्यांनी जे काय आरोप केले त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही सर, माझ्याबद्दल आजपर्यंत एकही लेखी कुठल्याही योजनेकडे तक्रार नाही आहे, कुठल्याही पेशंटचे पैसे घेतलेले नाहीत, एकही तक्रार आजपर्यंत तरी नाही आहे सर. आता यापुढं खोटी तक्रार उभी केली जाऊ शकते, पण आजपर्यंत एकही तक्रार माझ्या याच्याबद्दल नाही.
आपण चौकशी करू शकता वेगवेगळ्या योजनांच्याकडे आणि तसा काय प्रकार असेल तर त्यांनी ते संबंधित त्यांच्याकडे करू देत ना अर्ज सर, कायदेशीर मार्गाने जाऊ देत सर.
doctor सावंतांच्या हॉस्पिटलवर जो हल्ला झाला, कुठली पण आघाडी असू दे, कुठलाही राजकीय पक्ष असू दे, कायदा हातात घेणं हे कुठेही doctor बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलेलं नाही. जर तुम्हाला काही तक्रार असेल तर तुम्ही आधी त्याची योग्य त्या ठिकाणी तक्रार करायला हवी होती. जर त्याची दखल घेतली नसती तर तुम्हाला वेगळे मार्ग होते. पण माझी सगळ्यांना एक आव्हान आहे, कुठल्या आघाडीनं, राजकीय पक्षांनी कुणाबद्दल तक्रार असेल तर हॉस्पिटलमध्ये असं घुसून मोडतोड करणं, मारहाण करणं याचा सगळ्याचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार करते. या सर्व संघटना ज्या आज इथं police अधीक्षकांना निवेदन द्यायला आल्या आहेत त्यांच्यासोबत आम्ही आहोत. आणि आज ज्या पद्धतीनं या सर्व लोकांना तातडीनं इथले विश्रामबागचे police आमचे निरीक्षक आहेत त्यांनी अटक केलेली आहे, त्या सगळ्यांवर ज्या डॉक्टरांनी आता मागण्या केल्या आहेत ती सगळी कलमं लावलेली आहेत. आमच्या सरकारी वकील आणि आमचे police इथले जे तपास अधिकारी या दोघांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हे सगळं कोर्टात पुटअप केल्यामुळं नॉन बेलेबल ह्यांना आता PC मिळालेली आहे. त्यांना जी अपेक्षा आहे की ह्यांना जास्तीत जास्त शिक्षा मेडिकल काउन्सिलच्या नियमाप्रमाणे व्हावी, त्यासाठी जे लागेल ते सरकारी वकिलांच्या मार्फत आम्ही प्रयत्न करू आणि पुन्हा असं सांगलीमध्ये घडणार नाही असं सर्वांच्या वतीनं आम्ही एक त्यांना आव्हान करतो आणि police तशा पद्धतीनं कारवाई करतायत, त्यामुळे पोलिसांनी चांगल्या पद्धतीनं केलंय. याच्याबद्दल अजून काही तपासात उणीवा राहिल्या असतील तर त्या बाबतीत सुद्धा आता police निरीक्षकांनी मला सांगितलं की अजून काही आपल्याला त्यांच्याकडे सुचवायचं असेल तर ते पण आपण सुचवूयात.
राज्यात भाजपचं सरकार आहे, तुमचे मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात काय बोलणार आहात का? कारण doctor या ठिकाणी सुरक्षित नाहीत, सर्व डॉक्टरांच्या बाबतीत काय ठोस असं उपाययोजना करता येईल यासाठी काय मुख्यमंत्र्यांशी तुम्ही चर्चा करणार आहात का?
नक्कीच या प्रकरणी मी मुख्यमंत्र्यांना अवगत करेल, पण पोलिसांची जी कारवाईची जी आपल्याला अपेक्षा आहे ती झालेली आहे, म्हणून म्हटलं अजून काही करत असेल तर ते पण आपण करूया. आणि सगळ्यांना डॉक्टर्स आता सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत, त्याच्याबद्दल त्यांचाही एक चांगल्या पद्धतीनं ते एकत्र आले आहेत, एखाद्याच्या पाठीशी उभं राहिलेत आणि पुन्हा असं घडणार नाही यामुळे सगळ्या संघटना एकत्र आल्या आहेत आणि या उपमुख मोर्चाला मी पाठिंबा द्यायला आज इथं उपस्थित आहे.
doctor विक्रम कोळेकर, sangli जिल्हाध्यक्ष, वैद्यकीय सेल काँग्रेस. काँग्रेस पक्ष हा या डॉक्टरांच्या विरोधातील हल्ल्याचा आज जाहीर असा आणि तीव्र असा निषेध करतोय. वैद्यकीय सेलचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही या मोर्चामध्ये सहभागी झालोय. हा हल्ला अक्षरशः खूप वाईट अवस्था वाटते Maharashtra मध्ये आणि sangli जिल्ह्यामध्ये जी वैद्यकीय पंढरी आहे, असे हल्ले जर डॉक्टरांच्या झाले तर doctor मोकळ्या मनानं काम करणार नाहीत आणि यामध्ये सामान्य माणूस भरडला जाईल.
आपण माझ्या मीडियाच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की आपण सामान्य माणसांपर्यंत हा मेसेज पोहोचवा. ज्यावेळी पेशंटकडे बिल भरायला पैसे नसतात, कमी पैसे असतात, त्यावेळेला आमचा doctor त्यांना असू दे, परत द्या किंवा राहू दे, गरीब आहे माणूस, हे माणूस नात्यानं पेशंटला तसं सोडून देतो. असं कधी मारहाण करत नाही. तुम्ही खोट्या तक्रारी करता, ठीक आहे, तुमची तक्रार असेल ना, तुमच्या पेशंटकडनं पैसे घेतले असं वाटतंय ना, त्या संलग्नित स्कीमचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे तुम्ही ऑनलाईन तक्रार करू शकता, लेखी तक्रार करू शकता, कोणता तक्रार करू शकता, पण तुम्ही रुग्णालय फोडणार याचा अर्थ तुम्ही सामान्य माणसाचं जीवन अडचण करून टाकलाय. कारण आज जर ह्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही सर्वांनी डॉक्टरांनी जर एमर्जन्सी सर्व्हिसेस बंद करायचे ठरवले तर किती सामान्य माणसांचे जीव जातील. या गोष्टीचा परिणाम या सर्व मोरक्यांनी घ्यावा आणि शासनानं अशा लोकांवर कडक कारवाई करावी आणि हे उदाहरण झालं पाहिजे. Maharashtra मध्ये जर बातमी जर जात असेल दवाखाना फोडलाय तर अशा ज्या गुन्हेगारावर कडक कारवाई झाली ही बातमी राज्यभर गेली पाहिजे आणि जे खोटे गुन्हेगार आहेत, जे डॉक्टरांना दबाव आणतात, अशांवर कारवाई होऊन हे असे विषय परत व्हायला नाही पाहिजे.
हा बोला सर. 2 दिवसापूर्वी आदित्य हॉस्पिटलमध्ये जो दंगा झाला, ज्यामध्ये 15 ते 17 लोकांनी येऊन पूर्ण हॉस्पिटलची तोडफोड केली व हॉस्पिटलच्या कामगारांना जी मारहाण केली, या प्रकारचे हल्ले यापुढे सहन केले जाणार नाहीत. तर तसेच प्रशासनाने जी कारवाई करून त्यांना अटक केली त्याबद्दल मी प्रशासनाचे आभार मानतो. पण ह्या लोकांना 2010 मेडिकल ॲक्टखाली शिक्षा व्हावी व नॉन बेलेबल ॲक्टखाली त्यांना कोणताही जामीन मंजूर होऊ नये यासाठी sangli Miraj IMA, सर्व पॅरा डॉक्टर्स, त्यानंतर Gulabrao Patil medical college, government medical college, Bharati Vidyapeeth, GP association, Nima dental, nursing, इम्पा सर्व प्रकारचे डॉक्टर्स एकत्र येऊन जो मूक मोर्चा काढलेला आहे त्याला खूप मोठा प्रतिसाद लाभला आहे. प्रशासनाला आम्ही विनंती करतो की ह्या लोकांबद्दल कडक कारवाई करण्यात यावी. तसेच प्रशासनांनी यापुढे असे लोकांनी हल्ले करू नये म्हणून त्यावर हॉस्पिटल प्रोटेक्शन देण्यात यावे. तसेच एक single point of contact appoint करून ज्या ठिकाणी अशा घटना घडतील त्या ठिकाणी तात्कालीन police फोर्स उपलब्ध करून ह्या प्रकारचं हे करावे. तसेच मीडियाला मी आवाहन करतो की 2010 हा जो कायदा आहे तो पूर्णपणे सविस्तर प्रत्येक मीडियानी त्यांच्या पेपरमध्ये, त्यांच्या प्रिंट मीडियामध्ये छापावा, कारण बऱ्याच लोकांना हा कायदा माहिती नाही, त्यामुळे अशा घटना घडतात. ह्या कायद्याची माहिती जर लोकांना झाली तर ह्या प्रकारचे पुढे हल्ले होणार नाहीत. प्रशासनाचे मी आभार मानतो की ज्या प्रकारे त्यांनी अटक केलेली आहे आणि कोर्टासमोर त्यांना सादर केलेलं आहे, तर आणखी प्रयत्न करून त्यांना 2010 खाली नॉन बेलेबल वॉरंट मंजूर व्हावा. Thank you.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत doctor Alamgir अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार.
शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.